नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय आलू रवा पुरी. छान अशी मसाला पुरी बनवतोय रव्यापासून आणि बटाट्यापासून एकदम छान अशी मसाला पुरी बनवायची आहे. तर सुरुवातीलाच पहा एकदम छान अशी पुरी तयार झाली. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. पुरी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे एक परात घ्यायची, त्याच्यामध्ये इथं मी 1 कप बारीक रवा घेते. तर आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे किंवा जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमधून बारीक केला तरी पण चालेल. त्यानंतर ज्या कपाने आपण रवा घेतला तोच 1 कप भरून आपल्याला इथे गरम पाणी घ्यायचं आहे. कप रवा आहे तर गरम पाणी आपण छान असं गरम होऊन द्यायचं पाणी आणि तोच 1 कप आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे, म्हणजे रवा छान असा फुगल आणि मिक्स करून घ्यायचं. तर बरोबर 1च कप आपल्याला इथं पाणी घ्यायचं. छान मिक्स झाल्याच्या नंतर आता 10 मिनटं आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान याच्यामध्ये फुगल. 10 मिनटं आता असंच ठेवू. ते रवा आपला छान फुगला आहे, याच्यामध्ये 10 मिनटं झाले इथं. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे टाकायचे. तिथे मी 4 उकडलेले बटाटे घेतले. तर इथे मी छोटे बटाटे घेतलेत, मोठे जर असतील तर 2च घ्यायचे आणि छान असे किसून घ्यायचे आपल्याला. तर बारीक किसणी असते आपल्याकडं, त्याने किसून घ्यायचे इथे. या पद्धतीने इथं बटाटे छान किसून घ्यायचे. इथे आपले बटाटे किसून झालेत. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचे 1 कप गव्हाचं पीठ. ज्या कपाने आपण रवा आणि पाणी घेतलं होतं त्याच कपाने आपल्याला इथं गव्हाचं पीठ घ्यायचं 1 कप. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे 1 छोटी वाटी बेसन पीठ. एकदम छोटीशी वाटी घेतली इथे मी, त्या वाटीने आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं. बेसन पीठाने पुरी छान लागते आणि एकदम अशी क्रिस्पी पण होते. त्यामुळे याच्यामध्ये 1 छोटी वाटी बेसन पीठ टाकायचं. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे रेड चिली फ्लेक्स. मी इथे 1 चम्मच टाकते. तर आपण इथे मसाला पुरी बनवतो आहे तर त्या पद्धतीने इथे मसाले टाकू आपण. तिथे मी लाल तिखट टाकते अर्धा चम्मच, धना पावडर टाकायची इथे अर्धा चम्मच टाकली मी इथे, आणि गरम मसाला टाकायचा याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच, थोडीशी हळद टाकायची. इथे मसाले टाकून झाले, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं. इथे थोडं हिंग घेतलं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. थोडीशी जिरे आपल्याला याच्यामध्ये टाकायची, म्हणजे छान चव येईल. आणि थोडंसं आपल्याला ओवा टाकायचा याच्यामध्ये. तो ओवा हातावरती घेऊन छान असं चुरगळून टाकायचा आपल्याला इथे, म्हणजे फ्लेवर छान उतरतो.
आता हे पाणी न टाकता आपल्याला मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकायची म्हणजे छान चव येईल. याच्यात हवं असल्यास तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकल्या तरी छान लागते, पण एकदम अशा बारीक कट करून टाकायच्या म्हणजे लाटताना पुरी फुटणार नाही. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला, एकजीव करायचे आणि मळून घ्यायचे. त्याच्यामध्ये पाणी अजिबात नाही टाकायचं आपल्याला. वाटली गरज तरच नंतर थोडंसं पाणी ॲड करायचं याच्यामध्ये. तर सुरुवातीला याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, नाही तर मग पीठ पातळ होईल. तर जसं आपण पुरीला बनवतो त्या पद्धतीने ते पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झाले, एकदम थोडंसं नॉर्मली मला इथं पाणी लागलं तर पाणी टाकायची काही गरज नाही, त्याच्यामध्ये बरोबर होतं. थोडंसं तेल टाकून आता परत एकदा आपण छान असं मऊ सुते पीठ करून घेऊ. थोडंसं तेल टाकायचं आणि परत एकदा छान असं मळून घ्यायचं आपल्याला. याला भिजत ठेवायची गरज नाही, लगेच पुऱ्या करायला घेतल्या तरी पण छान होतं. थोडंसं तेल टाकून परत एकदा असं छान मळून घ्यायचं. आता लगेचच पुरी बनवायला घ्यायची, त्याच्यासाठी थोडंसं इथं तेल आपल्याला हाताला लावून घ्यायचं आणि छोटे छोटे उंडे करायचे आपल्याला. थोडीशी पुरी आपल्याला जाडच ठेवायची, जास्त पातळ नाही करायची. असे आपण छोटे छोटे असे पुरीसारखे आपण इथे उंडे एकसोबतच सर्व करून घ्यायचे, त्यानंतर पुरी लाटायला. या पद्धतीने असे छोटे छोटे उंडे बनवायचे. सर्व उंडे बनवून घेतलेत मी एकसोबत. आता आपण लगेच पुरी लाटून घेऊ. तर पुरी लाटण्याच्या आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं खाली आणि मग थोडी पुरी लाटायची, म्हणजे चिकटणार नाही खाली. थोडंसं तेल लावून मग पुरी लाटायची. तिथं हलक्या हाताने आपल्याला पुरी लाटायची आहे, म्हणजे पुरी तुटणार पण नाही आणि एकदम छान होईल. एकसारखी लाटायची म्हणजे छान पुरी होते. थोडीशी जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त जाड पण नाही. तर या पद्धतीनं लाटून घ्यायची. याच पद्धतीने आता सर्व पुऱ्या आपण लाटून घेऊ आणि मग सोबतच तळून घ्यायचे, किंवा 5 ते 6 पुऱ्या एक सोबत लाटायच्या आणि तळून घ्या. तर याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊ. पण थोडंसं तेल लावायचं खाली म्हणजे चिकटणार नाही आणि हलक्या हाताने लाटायची पुरी म्हणजे छान होते पुरी. हे मी पुऱ्या लाटून घेतल्या, 5 ते 6 लाटून घ्यायच्या. आणि आता आपण या तळून घेऊ.
तर इथे मी आधीच तेल तापायला ठेवलं होतं. तेल छान गरम होऊन द्यायचं आपल्याला, त्याच्यानंतर पुरी सोडायची. म्हणजे जास्त पण नाही तापून द्यायचं, नाही तर पुरी लगेच लाल होते त्याच्यात बटाटा असल्यामुळं. तर मीडियममध्ये आपल्याला तेल तापलं पाहिजे. जेव्हा आपण पुरी सोडू त्यावेळेस लगेचच वरती आली पाहिजे. हे पहा ह्या पद्धतीने, म्हणजे तेल आपलं बरोबर तापलं. ह्या पद्धतीने तेल तापून घ्यायचं, जास्त कडक पण नाही आणि थंड पण नाही, मीडियममध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. आता याच्यामध्ये एक एक पुरी आपण सोडून घेऊ आणि छान तळून घ्यायची दोन्ही साईडने. तर दोन्ही साईडने आपल्याला छान पुरी तळून घ्यायची. थोडीशी प्रेस केली ना तर छान पुरी फुगते. हे पहा, पलटी करून घेऊ. दोन्ही साईडने छान अशी पुरी तळून घ्यायची आपल्याला. हलकंसं प्रेस करायचं म्हणजे पुरी छान फुगते. आपल्या पुऱ्या तळून झाल्यात. आता ह्याच पद्धतीने आपण बाकीच्या पुऱ्या काढून घेऊ. एका प्लेटमध्ये या पुऱ्या काढून घ्यायच्या आहे आणि याच पद्धतीने आपल्याला आता बाकीच्या आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि छान अशा तळून घ्यायच्या आहे या पद्धतीने. इथे आपली मसाला पुरी बनवून तयार झाली. पाहू शकता छान अशी मसाला पुरी झाली. एकदम तुम्ही नाश्त्यासाठी एकदम झटपट अशी तयार करू शकता आणि एकदम सोप्या पद्धतीने खूप छान अशी टेस्टी पण लागते. त्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.